देवळफळी ब्रिजवर ट्रक व टायटॅनियम कारचा भीषण अपघात, पती पत्नी जखमी. नवापूर शहरालगत असलेल्या नॅशनल हायवे क्रमांक 6 वरील देवळफळी ब्रिजवर ट्रक आणि महिंद्रा कंपनीच्या टायटॅनियम कारचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात सोनगड, जिल्हा तापी, गुजरात येथील व्यापारी पती पत्नी जखमी झाले. नवापूर शहराच्या हद्दीतून गेलेल्या नॅशनल हायवे क्रमांक 6च्या चौपदरीकरणाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. या मार्गावरून विसरवाडीहून गुजरात राज्यातील सोनगड येथे जात असताना देवळफळी भागातील ब्रिजवर ट्रक व टायटॅनियम कारचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात करण अशोक अग्रवाल वय 32, कल्याणी करण अग्रवाल वय 31, दोघेही राहणार सोनगड, जिल्हा तापी, गुजरात हे जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तात्काळ प्राथमिक उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र करण अशोक अग्रवाल यांना गंभीर दुखापत झाल्याने पुढील उपचारासाठी गुजरात राज्यातील सुरत येथील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच नवापूर शहरातील अग्रवाल समाजातील बांधवांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत जखमींची विचारपूस केली. दरम्यान महामार्गावर सुरू असलेल्या चौपदरीकरणाच्या कामामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत असून अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. प्रशासनाने या ठिकाणी योग्य त्या सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.